नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मार्गशीर्ष महिना अत्यंत पवित्र व महत्त्वाचा मानला जातो. 2 डिसेंबर 2024 रोजी सोमवारपासून सुरू होतोय मार्गशीर्ष महिना. या महिन्यामध्ये सर्वात अगोदर चंपाषष्ठी म्हणजेच खंडोबा महाराजांची नवरात्र असते. तर बघा, हा महिना अत्यंत पवित्र असं मानला गेला आहे. या महिन्यात 90% महिला ह्या चुका करतात किंवा पुरुष मंडळी ह्या चुका करतात, जेणेकरून आपण माता लक्ष्मींना प्रसन्न करायला ठरवतो, परंतु आपण काय करतो, माता लक्ष्मीला कुठेतरी ह्या चुका करून नाराज करत असतो, दुखावत असतो. त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर नाराज होऊ शकते. यामुळे आपल्याला ह्या चुका करणं टाळायचं आहे. तर त्या चुका कोणत्या आहेत? आपल्याकडून ह्या चुका दैनंदिन जीवनात सहज होत असतात आणि ह्या चुका होऊ नये याची दक्षता आपल्याला घ्यायची आहे. चला तर मग आपण कुठलाही वेळ वाया न घालवता बघूया त्या चुका कोणत्या आहेत. या अगोदर तुम्ही ह्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तर मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत हे अत्यंत पवित्र व महत्त्वाचे मानले जाते. हे व्रत बऱ्याचशा महिला खूप भक्तिभावाने व श्रद्धेने करत असतात. त्याचबरोबर महिलांबरोबर पुरुष मंडळीही हे व्रत करतात, परंतु हे व्रत सगळ्यांना करणं शक्य नसते. बघा, हे व्रत माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी तसेच भगवान विष्णूला प्रसन्न करण्यासाठी आपण हे व्रत करत असतो. हे व्रत केल्याने माता लक्ष्मीची आपल्यावर भरभरून आशीर्वाद असतो. त्याचबरोबर आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण होतात असं म्हटलं गेलं आहे. जे हे व्रत करील मनोभावेने त्याला माता लक्ष्मी आयुष्यात कधीही कशाची कमतरता भासून देत नाही किंवा पडून देत नाही असं म्हटलं जातं. आपण सर्वजण माता लक्ष्मीचे व्रत करत असतो. मग हा महिना संपूर्ण शुभ असल्यामुळे आपल्याला काही नियम पाळायचे आहेत. त्यासोबतच काही चुका आपल्याकडून होणार नाही ना याची काळजी देखील घ्यायची आहे, दक्षता घ्यायची आहे. बघा, काही कारणांमुळे आपल्याला सर्वांनाच सेवा करणं किंवा उपवास करणं शक्य नसतं, कारण काही जणांचे म्हणजेच प्रत्येकाचे काही ना काही अडचणी असतातच. बघा, काही महिलांचे बाळ लहान असतात तर काही महिलांना गोळ्या चालू असतात, तसेच म्हणजे BP, sugar अशा प्रकारच्या गोळ्या चालू असतात. तर काही महिला वर्किंग वुमन असल्यामुळे त्यांनाही उपवास करणं शक्य नसतं. त्याचबरोबर काही पुरुष मंडळीही असतात, तर त्यांना हे व्रत करण्याची खूप इच्छा असते, पण त्यांच्या कामानुसार शेड्यूल्सनुसार त्यांना हेही व्रत करणं जमत नाही. तर किमान आपल्याला व्रत करणं जमत नसेल तर किमान आपल्याकडून अशा काही चुका जर होणार नाही ना याची काळजी पण आपल्याला घ्यायची आहे. तर बघा, माता लक्ष्मी सूक्ष्म स्वरूपात सर्वांच्या घरात वास करत असते, म्हणजेच माता लक्ष्मीचा प्रभाव खूप जास्त प्रमाणावर असतो तर काही ठिकाणी कमी प्रमाणावर असतो. मग अशा भोवती अशा वेळेला आपल्या अवतीभोवती माता लक्ष्मीचा वास नक्कीच असतो. अशा परिस्थितीत आपण व्रत करत जर नसेल ना किंवा सेवा करत नसेल तर किमान ह्या चुकाही देखील आपल्याकडून होता कामा नये. तर आपल्याकडून चुकूनही ह्या चुका होऊ नये याच्यासाठी आपल्याला कोणती काळजी घ्यायची आहे, कोणती दक्षता घ्यायची आहे, चला तर मग आपण सुरुवात करूया कोणती काळजी घ्यायची आहे याला. बघा, आपल्याकडून चुकूनही जर अशा चुका झाल्या तर आपल्याला याचा भरपूर मोठा असा परिणाम भोगावा लागू शकतो किंवा याचा त्रास होऊ शकतो. बघा, मग अशा वेळेला आपण काय म्हणतो की आपण एवढं सगळं करतो तरीही आपल्या वाट्याला हे भोग का येतात? असेच आपल्याकडून कळत न कळत होणाऱ्या चुका याचे भोग आपल्याला भोगावे लागतात. म्हणून आपल्याला ह्या चुका होऊ नये म्हणून काळजी घ्यायची आहे. तर बघा, 1-2 डिसेंबर पासून मार्गशीर्ष महिना चालू होतोय. तर पुरुष महिला या सर्वांनाच या नियमांचं पालन करणं तेवढंच महत्त्वाचं आहे. आपल्या घरात सुखशांती नांदण्यासाठी, धनसंपत्ती सर्व काही भरभरून मिळण्यासाठी आपल्याला हे पवित्र मार्गशीर्ष महिन्याचे व्रत करायचे आहे. शुभ गोष्टी करून, सेवा करून आपल्याला हा महिना साजरा करायचा आहे. या महिन्यात दर गुरुवारी तसेच जमल्यास रोजच आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. सूर्यदेवताला आपल्याला आपल्या आयुष्यात खूप महत्त्व दिलं गेलं आहे. सूर्यदेवाला अर्घ्य दिल्याने सकारात्मकतेचे आपल्या दिवसाची सुरुवात होते. म्हणून तुम्हाला सूर्याला अर्घ्य देणं तितकंच महत्त्वाचं सांगितलं गेलं आहे. त्याचबरोबर आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे किंवा पंचगव्य टाकायचं आहे किंवा आपल्याकडे गोमूत्र असेल तर तेही टाकलं तरी चालेल. त्यामुळे आपल्या शरीराचे शुद्धीकरण होत असते. कारण तुम्ही जे व्रत करत असाल किंवा उपवास करत असाल तर त्याचे तुम्हाला पूर्ण फळ मिळत असते. तरी तुम्ही उपवास नसाल तरी करा, तुमचे मन शुद्ध होण्यासाठी, शरीर शुद्ध होण्यासाठी हे करणं तितकंच महत्त्वाचं आहे. बघा, या महिन्यात मांसाहार करणे टाळाच. जसं की आपण श्रावण महिना पाळत असतो त्याचप्रमाणे आपल्याला मार्गशीर्ष महिना देखील पाळायचा आहे. श्रावण महिन्यात इतकाच हा देखील महिना पवित्र तेवढा महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर ज्या महिला व्रत करणार असतील किंवा करत असतील त्यांनी मांसाहार करूच नये. त्यांच्याकडून मांसाहार सेवन झाल्यास याचं फळ मिळण्याऐवजी त्यांना पापच मिळत असते. या उलट परिणाम आपल्याला भोगावे लागतात. त्यामुळे किमान तरी ह्या महिन्यामध्ये मांसाहार करणे टाळावे. यानंतर आपल्याला ह्या महिन्यात जमेल तेवढी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. बघा, तुम्ही घरात सतत श्री सुक्त, श्री विष्णू सहस्रनाम, लक्ष्मी अष्टक किंवा श्री विष्णू नामावली तसेच व्यंकटेश स्तोत्र याचे पठण किंवा श्रवण रोजच करा. पठण करणं शक्य होत नसेल तर श्रवण केलं तरी चालेल. बघा, आजकाल यूट्यूबवरही हे सर्व आपल्याला बघायला मिळते, त्यामुळे आपण हे सहज घरामध्ये लावू शकतो.
यामुळे तुमच्या घरात याचा किती सकारात्मक परिणाम होणार आहे हे तुम्हाला लगेच दिसून येईल. हे पठण केल्याने, श्रवण केल्याने आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा वास असतो. माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये वास करते. यानंतर तुम्हाला तुमचे घर स्वच्छ ठेवायचे आहे. घराचा उंबरठा रोज तुम्हाला झाडून पुसून रांगोळी, सडा, हळदीचे लेपन करायचे आहे. त्याचबरोबर तुम्हाला आंब्याचे पानांचे, झेंडूच्या फुलांचे तोरण लावायचे आहे. तर रोज तुमच्याकडून हे शक्य होत नसेल तर किमान तुम्ही गुरुवारी तरी करू शकता, कारण माता लक्ष्मी आपल्या घरात मुख्य दरवाजानेच प्रवेश करीत असते आणि तो स्वच्छ नसेल तर माता लक्ष्मी तरी आपल्या घरामध्ये प्रवेश कसा करेल सांगा बरं. त्यामुळे आपल्याला ह्या गोष्टींची काळजी घेणं तेवढंच महत्त्वाचं आहे. बघा, मुख्य दरवाजातूनच सुख, दुःख, संकट, आनंद ह्या गोष्टी प्रवेश करत असतात आणि ह्या मुख्य दरवाजातूनच करत असतात. म्हणून आपल्याला ह्या गोष्टींची काळजी घेणं तेवढंच महत्त्वाचं आहे. यानंतर देवांची पूजा देखील आपल्याकडून रोज नियमित नित्यनियमाने झालीच पाहिजे. बघा, रोज दिवसातून आपण 2 टाइम दिवा तर लावतोच, परंतु किमान दर गुरुवारी सकाळपासून रात्रीपर्यंत आपला दिवा तेवत राहील याची आपल्याला दक्षता घ्यायची आहे. तेलाचा लावा किंवा तुम्ही तुपाचा दिवा लावा, कोणताही चालेल, परंतु दिवा चालू ठेवणं तेवढंच गरजेचं आहे, कारण मार्गशीर्ष महिना हा खूप शुभ मानला जातो. त्याचबरोबर त्यात गुरुवारही तेवढा शुभ मानला जातो. तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर दर गुरुवारी तुम्ही श्रीयंत्राची पूजा करू शकता. यंत्रावर कुंकुमार्चन करायचं आहे. त्याचबरोबर कुलदेवतेची मूर्ती किंवा माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर त्यावरही तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन करता वेळी तुम्हाला श्री सुक्ताचा पाठ म्हणायचा आहे. तो येत नसेल तर ओम श्री महालक्ष्मी नमः असा मंत्र जपही तुम्ही करू शकता. 11 वेळेला करू शकता, 21 वेळेला करू शकता किंवा तुम्ही कुलदेवतेचे तुमचे नामस्मरण केले तरीही चालेल. बघा, तुम्हाला जर श्रीयंत्राचे पूजा करायची असेल, तुम्हाला आणायचं असेल तुमच्या घरामध्ये, तर मार्गशीर्ष महिना हा अतिउत्तम आहे. ह्या मार्गशीर्ष महिन्यामधील गुरुवारी तुम्ही कोणत्याही गुरुवारी तुम्ही श्रीयंत्राची स्थापना करू शकता, कारण माता लक्ष्मीचं आसन म्हणजे श्रीयंत्र आणि याची आपण जर पूजा केली तर माता लक्ष्मी आपले घर सोडून कधीही कुठे जात नाही. त्याचबरोबर ह्या महिन्यातील मंगळवार, गुरुवार तसेच शुक्रवार या कोणत्याही शुभ दिवशी तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. ह्या तीनही दिवशी तुम्ही दर आठवड्याला कुंकुमार्चन केलं तर तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो. त्याचबरोबर आपल्याला आपल्या घरात अपशब्द बोलले जात असेल तर माता लक्ष्मी अशा घरात कधीही थांबत नसते. तेथून माता लक्ष्मी काढता पाय घेत असते. बघा, ज्या घरात स्त्रियांना अपमान होत असतो किंवा त्या घरात स्त्रियांबद्दल अपशब्द बोलले जात असेल तर त्या घरात माता लक्ष्मी कधीही वास करत नाही. त्यामुळे आपल्या घरात वाद कलह होणार नाही ना याची आपल्याला पुरुषांबरोबर स्त्रियांनाही तेवढीच काळजी घ्यायची आहे. तसेच आपण कधीही कोणाची फसवणूक करत तर नाहीये ना याचीही काळजी आपल्याला घ्यायची आहे. कोणाची फसवणूक होणार नाही आपल्याकडनं याची दक्षता घ्यायची आहे. आपल्या कष्टाने काम करा, कोणाला फसवून कमावू नका, कारण याचे दुष्परिणामही आपल्याला ह्याच ठिकाणी ह्याच आपल्याला जन्मात भोगावे लागतात. याचे सर्वांचीही नोंद माता लक्ष्मी ठेवत असते. त्याचबरोबर या महिन्यात कोणाला उसने पैसे देऊ नका किंवा उसने पैसे घेऊ नका, कारण यामध्ये माता लक्ष्मी आपल्यावर नाराज होऊ शकते, घर सोडून जाऊ शकते. याने आपल्या घरात अलक्ष्मीचा वास निर्माण होतो. लक्ष्मी नाराज होऊन निघून जाते आणि याची जागा अलक्ष्मी माता घेते. यामुळे यालाही तेवढंच महत्त्व आहे. तसेच कोणाला मदत करणं ही गोष्ट वेगळी, पण कोणाकडून उसने पैसे घेणं किंवा उसने देणं ही गोष्ट वेगळी, हे लक्षात असू द्या. ह्या महिन्यात आपल्याला दारात कुठलीही प्राणी, गाय आली असेल तर त्यांना हुसकावून न लावता त्यांना खायला द्या, पाणी पाजा. त्याचबरोबर आपल्या घरात कोणतीही सवाष्ण आली तर बघा, सवाष्ण स्त्री ही माता लक्ष्मीचा दुसरं रूप असते. बघा, सवाष्ण स्त्री जर आपल्या घरात आली तर तिला हळदी कुंकू लावा, तिची ओटी भरा, तिला किमान चहा नाश्ता किंवा खडीसाखरही खायला द्या. तसं आपल्या घरातून कोणाला उपाशी पोटी जाऊ देऊ नका, न खाता पिता तिला घरातून जाऊ देऊ नका. आपल्या पूजेची एक वेळ निश्चित ठरवायची आहे, कारण सकाळी किंवा संध्याकाळी आपण पूजा करू शकतो. व्रतकथा एकाच वेळेत वाचली तर त्याचे योग्य फळ आपल्याला मिळत असते. पूजेची वेळ सतत बदलू नका, तुमची एक वेळ निश्चित करा आणि त्या वेळेवर तुम्ही दर गुरुवारी पूजा करू शकता. नैवेद्य दाखवून आपल्याला उपवास सोडायचा आहे. उपवास शक्य होत नसेल तर तुम्ही मनोभावेने पूजा केली तरी चालेल, फक्त आपली श्रद्धा महत्त्वाची. त्याचबरोबर दान करा. ह्या महिन्यात दानालाही तेवढंच महत्त्व दिलं गेले आहे. होता होईल तेवढे दान करा. त्याचबरोबर आपण जी पूजा करतो ती पूजा करताना पायात सॉक्स घालू नये किंवा चप्पल घालू नये. बघा, थंडीचे दिवस आहे, तुम्ही पूजा करताय तर त्या गोष्टीची तुम्ही सर्वांनी काळजी घ्या. सॉक्स किंवा चप्पल घालून पूजा तरी किमान करू नये. त्याचबरोबर पुरुष मंडळी पूजा करत असतील तर त्यांच्याकडे कोणत्याही प्रकारचे चामड्याच्या वस्तू असतील याची दक्षता ठेवा, त्या बाजूला करावी. म्हणजेच चामड्याचा बेल्ट असो किंवा पैशाचं पाकिट असो, हे वस्तू आपल्याला बाजूला ठेवूनच पूजा करायची आहे. त्याचबरोबर गुरुवारी झाडून घेऊ नये किंवा फरशी पुसू नये. त्याचबरोबर महिलांनीही केस धुवू नये गुरुवारी, हे तुम्ही लक्ष ठेवा. बरेचसे महिला 90% ही चूक करतात, केस वगैरे धुवून पूजा मांडणी करतात. तर ह्या दिवशी आपल्याला केस धुवायचे नाहीयेत, त्याचबरोबर आपल्याला झाडून घ्यायचं नाहीये आणि फरशी पुसायची नाही. जुने काळी असे माणसं म्हणायची बघा की ह्या दिवशी तरी किमान केर कचरा घराच्या बाहेर काढू नये. त्याचबरोबर आपण माता लक्ष्मीला घराच्या बाहेर काढत असतो, म्हणून मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी आपल्याला झाडून आणि पुसून घ्यायचं नाहीये आणि तसेच महिलांनीही केस धुवायचे नाही, या गोष्टींची दक्षता घ्यायची. अशीच ही महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. ही माहिती तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.